डॉन हतियार आहे हतियार. म्हणजे आता दोन तास झाले आम्हाला इथं येऊन.
कमेंट मध्ये सांगा. हे बघा रोहित गोवा.
तर नमस्ते मित्रांनो, व्हिडिओचा टायटल बघून तर तुम्हाला कळलेच असेल की आज कुठं चाललोय. आज आम्ही चाललोय गोव्याला. माझ्यासोबत तीन मित्र आहेत माझे, तीन नाही चार म्हणता येईल. त्याच्यामधले दोन मित्राचे मित्र आहेत आणि दोन आपलेच कार्टे आहेत, ते दोघं आहेत. आणि आता निघणार आहोत. सात पन्नासची गाडी आहे आपली. ट्रॅव्हल्सनीच चाललो आहे कारण ट्रॅव्हल्सनी थोडं जवळ पडते, म्हणजे गाडी जवळ थांबते. आता बघू, आता निघू थोड्या वेळात. वातावरण तसं मस्त झालं आज, कडक. त्या दिवशी तुम्ही म्हणत होते ना, मला दोघा तिघांचे कॉल आले माझ्याच मित्रांचे की यो मॅक्स कोण आहे, मॅक्स कोण आहे. तर मॅक्स यो आहे. मॅक्स इकडे. तर यो मॅक्स आहे आमचा डॉन, बडवा मॅक्स.
तुला धोत्रात घेऊ का तू?
यो मॅक्स आहे आमचा. तर याचाच बर्थडे होता त्या दिवशी, ह्याचंच नाव घेतलं होतं. तुम्ही म्हणले असताना याचा फर्स्ट ब्लॉग आहे आणि कोण कोणाचं नाव घेतोय, तर यो मॅक्स आहे आमचा. मॅक्सू हे जरा तोंड दाखव, तोंड दाखव. डॉन म्हणतात डॉन, हतियार आहे हतियार, सोपं आहे काय. मॅक्स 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 ए मॅक्स या न रे. एक चालू होतं इथं वर आले की इकडे इकडे इकडे. अरे दाखव, नमस्ते कर सगळ्यांना, हाय कर आपली फॅमिली, फॅमिलीना हाय कर सगळ्यांना. ह्यो आमचा मॅक्स आहे. कसा आहे? डॉबरमॅन म्हणतात, डॉबरमॅन. इकडे वर कॅमेरामध्ये चल गो खेळ. हो मित्रांनो, आता निघू लवकरच, कारण की आता तरी म्हणायला गेलं तरी वाजले सहा वाजलेत, सात पन्नासची गाडी आहे. तर बाकी काय नाही, सपोर्ट करा चॅनलला आपल्या. व्हिडिओ असेच भारी भारी दाखवत राहणार आहे. ह्यानंतर सुद्धा गोव्याचे व्हिडिओ असणार आहे. आता चार दिवस तरी आहे, लगभग चार दिवस ब्लॉग असणार आहे आपला क्वालिटी गोव्याचा. Support guys, support. वातावरण क्वालिटी झाले पण सहा वाजले संध्याकाळचे.
मॅक्सला दाखवायला स्पेशली वर आणला होता, तो लई त्रास देतो वरती आला की. हा बाय, भेटू थोड्या वेळाने. मित्रांनो आपण निघतोय आता जस्ट. ही आपली मामी आहे, आशीर्वाद घेऊ. हे आपले बाबा आहेत, आशीर्वाद घेऊ त्यांचा पण. आई नाही का? आई कुठं बाहेर गेली? इकडे मोबाईल मध्ये आपले मामा आहेत, व्हिडिओ कॉलवर आहेत ते सध्या. मित्रा का घे आपली बॅग. ए निघतो हा बाबा, चला. हा उचलतो फोन, बाय. चलो भेटू आता डायरेक्ट गाडीच्या इथं, कारण आता आम्ही ओला बुक करतोय. ओला येते आपली रिक्षा, डायरेक्ट निघतो तिथं. व्हिडिओ काही व्यवस्थित दिसा ना. मित्रांनो भरपूर वेळ झाला आपण खाली थांबलो, कारण एक सुद्धा रिक्षावाल्याने पिकअप आपलं घेतलं नाही. आता रिक्स पाच पाच मिनिटं अगोदरच एक जणांनी घेतली रिक्वेस्ट, ॲक्सेप्ट केली आपली. तर आता येतोय तो, निघूया लगेच. तर मित्रांनो आपली रिक्षा आलेली आहे, बाहेरच थांबलेली आहे. <laughs> बॅग घेतली माझी त्यांनी. समोरच रिक्षा आहे, समोरच रिक्षा आहे. जर आता रिक्षात बसेन, निघेल पुढं प्रवासाला. खूप वेळ लागला. आपली गाडी येतच असन अर्धा ते, आणि मित्र बसल्यात गाडीत कुठं. चला पुढे भेटूया. ठेवू का? चला
आराम से बाय.
चालले. एक्केचाळीस एकोणीस. मित्रांनो उलटीच्या गोळ्या घ्यावं लागतात, कारण आपल्याला उलटी होते ना गाडीमध्ये, गाडी वगैरे लागते, त्यामुळे उलटीच्या गोळ्या घ्यावं लागतात ना. आता डायरेक्ट तसंच निघूया पुढं. तर गाईच उलटीची गोळी वगैरे घेतली आहे रे आपण, कारण आपल्याला गाडी वगैरे लागते, जमत नाही ना का बस वगैरे. तर निघतो आता आपण पाच मिनिटं. मित्रांनो बघू शकता आपण आपल्या स्पॉट वर पोहोचलोय, वाकड ब्रिज खाली. आपले पाच दहा मिनिटात बस येईल. सात पन्नासची गाडी आहे. बघू आता किती वेळ लागतोय काय तसा, बघू आता किती वेळ लागतोय म्हणलं. आलोय तर आहे आपल्या आपण स्पॉट वरती. पंधरा मिनिटात निघते म्हणले गाडी ती, फोन केलता मी. तर मित्रांनो बस झाली डिले, सात पन्नासचे झालेत आठ. म्हणजे ट्रॅफिकमुळे खूप गर्दी आहे आज, ट्रॅफिक वगैरे खूप आहे, अख्खा वे जाम आहे, त्यामुळे उशीर झालाय खूप.
बसवाल्याला केलता फोन, तो बोलला अर्ध्यातच आहे. बघू आता तरी किती वेळ लागेल, काय कसं आहे. राहूं आज भी यही लगी तेरी ही आस है, चल जो तुझे. खूप वेळ झाला, खूप वेळ बसून थांबलेलो आहे इथं. किती वेळ लागतोय काय माहिती गाडीला. सात पन्नासचे झालं आठ, म्हणजे गाडीला कमीत कमी दहा मिनिटं लेट झाला गाडीला, जास्त नाही दहा मिनिटं. ट्रॅफिक ट्रॅफिक आहे पुण्याचं, जोरात ट्रॅफिक आहे पुण्याचं आज. मित्रांनो खूप टाइमच्या नंतर बस आपली आलेली आहे. समोरच बस आहे, ही समोर बस आहे, अक्षय बसवर ते नाव आहे. हीच आहे आपली बस, समोर हीच आहे बस. फायनली बस आलेली आहे. एकच मिनिट. मित्रांनो आपण फायनली बस मध्ये पोहोचलोय. हे बघा, ह्यो एक आहे आपला किरण भाऊ आणि ह्यो दत्ता भाऊ.
अजून कोण आहे?
दत्ता तोंड दाखवून ये.
दत्ता कारकाड कुडकुड.
दत्ता कुडकुड काडकाड. आणि आपला मोहित भाऊ आणि दुसरा शूटर आपला मागं बसलाय, त्याला दाखवू नंतर आपण. फायनली बस निघत आहे. तर मित्रांनो फायनली बस निघाली आहे वाकडमधून. तो फुल भरलेलीच आहे. गोवा म्हणलं की सगळं फुलच असणार आहे, काही विषयच नाही. दुसरा कोण शूट आहे तो तिकडे बसलाय तो का? होय, कोणी
कोणी?
तो आहे का?
कोणी?
खूपच मोठा माणूस आणला असतो,
मला दुसऱ्यानं म्हणायचं माणूस.
खूपच मोठा माणूस आणला तो.
दत्त दत्त भाऊच्या आतच होता. आता बोल की, आता बोल. मला एकटंच पाडून बोलत होती रे.
दत्ता खुश झालाय.
हा आता अयो. मला मला नाही वाटत, मला नाही, मला नाही.
मित्रांनो आता नऊ एक झाले टोटल आणि आता आम्ही कोथरूडमध्ये आहे.
वाटलंच
म्हणजे अजून खूप वेळ जाणार आहे, म्हणजे पुण्यातून बाहेर निघायला खूप वेळ जाणार आहे. अजून प्रॉपर बस भरली नाहीये, स्पॉटवरनं माणसांना घ्यायचं, अजून पिकअप करायचंय.
पिकअप. हे बघा नऊ वाजले, नऊ.
नऊ वाजलेले दाखवतोय तो,
आणि तरी आम्हाला पोहोचायला खूप वेळ लागला.
म्हणजे भरपूर वेळ लागणार आहे बघायला गेलं तर.
तोपर्यंत आम्ही टाइमपाससाठी
तोपर्यंत तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो, बजाज विजाज
बजाज बिजाज रोडच्या गाड्या, two wheeler four wheeler.
रोडच्या गाड्या दाखवतो तोपर्यंत, Two wheeler four wheeler. तर गाईस आताच थांबली आहे बस स्वारगेटमध्ये, जरा घेतलंय काहीतरी खायला. हो आतमध्ये जातो आता. तर मित्रांनो आता झोपतो जरा वेळ आणि उठतो तर डायरेक्ट सकाळचंच ब्लॉगिंग दाखवतो तुम्हाला, सकाळी किती वाजता पोहोचतो वगैरे,
सकाळचं व्ह्यू, मॉर्निंग
मॉर्निंग व्ह्यूज वगैरे दाखवतो डायरेक्ट. आता जर थांबली जेवायला वगैरे गाडी तर घेऊ आपण.
जरा सकाळी भेटूया.
हो आता आता आम्ही म्हणजे बघायला गेलो तर आम्ही कात्रजच्या घाटामध्ये, कात्रजचा घाट आपला जुना बोगदा कात्रजचा. आताशी गाडी म्हणजे पुण्याच्या बाहेर हळूहळू चालली. की नाही भाऊ तुम्हाला काय बोलायचं?
काय नाही, सकाळचं व्ह्यू भारी वाटतं.
हा सकाळचा व्ह्यू भारी वाटत मला.
अंधारातलं तुम्ही काय झाडं झुडपं बघ,
अंधारातले तुम्ही काही झाडे झुडपं बघता का? तोच सीन आहे, काहीच दिसणार नाही तुम्हाला बघा,
कुठली झाडे ते पण कळलं नाही.
<laughs>
काय रे,
काय दिसणारच नाही.
बाय गाईज, भेटूया उद्या सकाळी.
करा बाय गाईस, भेटू थोड्या वेळाने. आता भेटू डायरेक्ट उद्या.
थोड्या वेळ
तर मित्रांनो आताच आपण पोहोचलोय आपल्या जागेवर, म्हणजेच गोव्याला, गोवा मापोसा. तर इथनं अजून तरी म्हणायला गेले तर आमचं लोकेशन अजून बारा किलोमीटर आहे इथनं, म्हणजे बारा किलोमीटर अजून लांब जायचंय. म्हणजे आता बस बघून आहे तो ओला करू परत.
भेटूया,
आत्ताच जस्ट पोहोचलोय, आता वाजले असतील नऊ, नऊ वाजलेत आम्ही करेक्ट नऊ वाजलेत. रात्री साडेआठ ते साडेनऊ, साडेनऊ झालेत आता. मध्ये नाश्त्याला उतरले होते आणि रात्री एकदा नाश्त्याला जेवायला उतरलेली गाडी, बस तेवढंच.
भेटूया तुम्हाला.
म्हणजे डायरेक्ट गाडी म्हणजे आम्ही आम्हाला कळच नाही की कुठनं कसं आलोय आणि कसं गेलोय. झोपलो होतो डायरेक्ट गाडीमध्ये,
प्रवास
मग काय तर.
हे आमचे आमची गँग,
नवीन नवीन सबस्क्रायबर कुठे येते?
हे आमचे नवीन नवीन गँग. हे दोन नवीन भरलेले आहेत, बाकी आपले जुने कार्ट आहेत.
नवीन
बघता हो. मित्रांनो भेटू थोड्या वेळाने, कारण आता ओला वगैरे करतो काहीतरी, बस वगैरे. पाच मिनिटात भेटूया. मित्रांनो फायनली गाडी भेटली, पण पैसे खूप जातात. आताच सांगतो, गोव्याला यायचं म्हणलं की याच्यात खूप काढतात.
गाडी
पाच जणांचे पाचशे रुपये घेतलेत फक्त दहा किलोमीटर जाण्यासाठी.
आणि बजेट वाढवूनच
बजेट वाढूनच आहे गोव्याला यायचं असेल तर शक्यतो. गोव्याला खूप येड्यात काढतात. टाक रे आपली बॅग व्यवस्थित ठेव. गोव्याला खूप येड्यात काढतात. आता बघू आता ही गाडी आमची. निघू आता. मी बस
हे ब्लॉगर आहे.
ब्लॉगर बसतो. तर मित्रांनो फायनली आपण आपल्या हॉटेल पर्यंत आलो आहोत. हे समोरच दिसतंय ब्लू कलरचं, ते आपलं हॉटेलच आहे. म्हणजे बारा किलोमीटर लांब आलोय शंभर रुपये देऊन. माझी बॅग त्यांनी धरली, तोच धरतोय मग धरणं. आता बघू काय वर जाऊन. वातावरण तर मस्त आहे गोव्याचं. आता रूम बिम बघूया कोणची आमच्या कोणत्या साईडला आहे काय कळना झाले ते पण. या साईडला का त्या साईडला काय कळत नाही. हे वालं कॉटेज आहे का हे वालं आहे? स्विमिंग पूल वाला तर हेच दिसतंय समोरचं, आणि आम्ही स्विमिंग पूल वाला बुक केलेलं आहे गाईज. हे साधंवालं आहे, हे दुसरं म्हणजे आमचे दोन ते दुसरे पोर मित्र आहेत ना आमचे, मित्राचे मित्र, त्यांनी केलेले हे वाले. आम्ही हे केलेले आहे बहुतेक स्विमिंग पूल वाले हेच आहे. हे हेच आहे ना रे किरण्या? किरण्या स्विमिंग पूल वाला हेच आहे ना? हे साधंवालं आहे ना?
ते काय म्हणतोय?
आई कुठे गेलेत परत तिकडं?
अरे ते काय म्हणते, ते बुक करतोय का
काय
आता बुक करायचं म्हणते दोन.
करू निवांत, आता नको, घाई नाही आता, नाही करायचं.
अरे ये म्हणतोय रे दत्ता.
नाही आता नाही करायचं मला, काहीच नाही बुक करायचंच नाही आता मला काय.
हे इतकं घाई नको करू रे कसल्याच गोष्टीला, सगळ्या गोष्टीला घाई करते ते.
स्विमिंग पूल बघ ना समोर कसला फ्रंटला आहे.
ते इथलं आहे ना रो हाऊसचा आहे ना, तो विल्याचा आहे ना स्विमिंग पूल, बघितला मी तो येताना.
कसं आहे ना
क्वालिटी ए भाई काय क्वालिटी स्विमिंग पूल आहे. बघू आपला गाईस कसं आहे, आपला वरती असणार आहे. साधा स्विमिंग पूल आहे, आपण काय रो हाऊस बुक केला नाही कारण आपण तेवढी आपत नाही ना. <laughs> आम्ही काम धंदा करून इन्व्हेस्ट करून मग गोव्याला आलेलो. <laughs> आता हे काय यांचा टाइमपास तिघा जणांचा, या कशाला जायचं, इथे लय पडलेले आहेत रूम, कोणी फसवत नाही, येड्यात काढून जात.
गाईज, यायचं असेल तर ना ऑनलाईन बुक नीट करत जावा,
हम्म
नाही तुमची फसवणूक होऊ शकते एक्स्ट्रा पैशाची. हे आम्हाला कळलेलं नाहीये तरी मी तुम्हाला सांगतोय.
<laughs> कारण इथं खूप फसवणूक होते, जरा सतर्क राहा, सावधान राहा.
गाडी
कारण की येतानाच आम्हाला शंभर रुपयाला काढले, म्हणजे प्रत्येक एक जणाला शंभर रुपये लावलेले.
आम्ही आमच्या गाड्या घेऊन असतो तर परवडलं.
<laughs>
हे बघा समोर एम एच बाराची गाडी दिसते.
जरा आपला गोवा लुक दाखव ना गाईजला.
गोलो ओके ओके. हे गाईज बघा रोहित, हे बघा रोहित गोवा.
थांब, चालताना दाखव, चालताना. सफर का था मैं सफर का दिसतंय ना प्रॉपर? लावून दे. गाईज आपला गोवा लुक होता, येस पर्यंत चड्डी आलो, लाजलो नाही अजिबात कोणाला. <laughs> चड्डी आलो येस पर्यंत, पण लाजलो नाही कोणाला.
हे बघा गाईज काय गाडी
शाट आपण लाजत नाही कोणाला.
नाव घेतलं
फायनली गाईज आलेलो होतो. तीन
नाही, त्यातलं एक भंड आमचाच आहे, दोन दुसरे पण आहे.
एक भंडा आमचंच आहे, ते दोन नाही माहिती, फालतूगिरी. हे पण खूप दिसतंय ह्याच्यात, तो भारी वाटतं.
गाईज बघा ना, अर्धे इन्कम मला भेटलं पाहिजे ना, कमेंट मध्ये सांगा. दत्तभंड आलेले आहेत, नाईकीचे जॅकेट बिकेट घालून
मित्रांनो डायरेक्ट आता रूम दाखवतो, कारण की आता खूप उशीरची व्हिडिओ झाली, कारण की दहा मिनिटाच्या पण वर होईल, कारण की खूप व्हिडिओ मोठे केलेले.
फ्रेश होऊ द्या आम्हाला. गाईज तुम्हाला सगळे हळूहळू
चला हळूहळू सगळं दाखवतो तुम्हाला सगळ्यांना, Step by step.
step by step.
मित्रांनो आम्ही आता खालीच थांबलोय, कारण की आमची चेक इन अकराची आहे, आम्ही आलोय नऊ वाजता, म्हणजे आता दोन तास झाले आम्हाला इथं येऊन.
थांबलोय आम्ही बऱ्याच वेळचा खाली. लय झोल होत्यात गोव्याला आले की, त्यामुळे व्यवस्थित या मित्रांनो, माहिती काढा व्यवस्थित. इथं भरपूर जण येड्यात काढायला बसलेले आहेत. जसे आमचा किरण्या.
काय झालं?
किरण्या, बोल दोन शब्द काहीतरी आपल्या.
दोन शब्द मी तुम्हाला म्हणतो, यायचं असेल तर पॅकेज बुक करा, नसेल होत तर मी ते जरा चौकशी वगैरे करा.
चौकशी करा.
पण करा.
करा, फॉलो पण करा आणि लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा, पण करा.
हे झालं म्हणते चले.
बाय.